बाहेर उभा आहे, तिथे आतमध्ये मतपट्ट्या ठेवल्या आलेल्या आहेत आणि माझ्या लक्षात असं आलं की आता एक एक तासभरासाठी जे कॅमेरे लावलेले आहेत तिथे सगळे, तर ते बंद होते. तर आम्ही ते बंद असल्या त्या कारण जेव्हा विचारले प्रशासनाला, तर त्यांनी असं सांगितलं की जे हार्ड डिस्क आहे, ज्या डी व्ही आरची हार्ड डिस्क, ती बदलण्यासाठी ते कॅमेरे बंद केले होते. परंतु हार्ड डिस्क बदलण्यासाठी एवढा वेळ एक तास लागू शकत नाही. दुसरी गोष्ट, जरी ती बदलायची असली तरी आम्ही उमेदवार म्हणून, सगळे प्रतिनिधी म्हणून त्यांनी आम्हाला इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं की हार्ड डिस्क बदलायची आहे, तुम्ही इथं हजर राहा, समक्ष समोर तुमच्या समोर हार्ड डिस्क बदलली जाईल. आणि एक असं ठोस असं उत्तर काय ते काही कुणी देऊ शकत नाही आणि त्यामुळे याच्यात काहीतरी असा वेगळा प्रकार करण्याची काहीतरी मला म्हणजे वेगळा प्रकार असा वाटतोय. तर त्याच्यामुळं प्रशासनाने याची लवकरात लवकर आम्हाला त्याचं इंटिमेशन का देण्यात आलं नाही किंवा आम्हाला तिथं बोलवलं गेलं पाहिजे होतं. तिथे लावलेल्या स्क्रीन सुद्धा व्यवस्थित दिसत नाही आणि त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर त्याचं आम्हाला उत्तर द्यावं की नेमकी ते हार्ड डिस्क किती दिवसाला बदलली गेली पाहिजे, कारण की चारच दिवस झाले, चार दिवसात तर काय माझ्या मते हार्ड डिस्क बदलायची वेळ नाही यायला पाहिजे टेक्निकली, पण जरी बदलली असेल तरी ते आमच्या समक्ष व्हायला पाहिजे होतं. आणि एक तासासाठी जर कॅमेरे बंद असतील तर साशंकता खूप आहे याच्यात. तर याचं मला असं वाटतंय की साशंकता त्यांनी आमची दूर करावी आणि लवकरात लवकर प्रशासनाने याचं उत्तर द्यावं.
आपण निवडणूक अधिकारी जे संगमनेरचे आहेत, प्रांताधिकारी, यांना आपण कॉन्टॅक्ट केला का? त्यांनी काय उत्तर दिले का आपल्याला यानिमित्त?
आता हे आता जस्ट आता एक अर्धा तासापूर्वीची घटना आहे, आम्ही अजून इथंच आहे. इथं आमच्या काही साथीदारांनी फोन पण केलेत प्रांत अधिकाऱ्यांना, सीओंना, तर थोड्याच वेळात ते येतील असं वाटतं, इथं अपेक्षित आहे. तर आम्ही आता ते जोपर्यंत आम्हाला उत्तर देत नाही व्यवस्थित तोपर्यंत आम्ही इथं थांबणार आहे.